शस्त्रक्रियेसाठी शासकीय रुग्णालयात दाखल झालेल्या एका रुग्णाच्या पायाला चक्क उंदराने कुरतडले. शस्त्रक्रिया विभागात उंदीर मुक्तपणे फिरत असल्याचा व्हिडिओ नातेवाईकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. हा प्रकार उघड झाल्यानंतर आमदार बोंढारकर यांनी रुग्णालयात भेट देऊन डॉक्टरांची कानउघाडणी केली. श्री गुरु गोविंद सिंगजी शासकीय रुग्णालयात हा प्रकार घडलाय. 63 वर्षीय रमेश यन्नावार यांना मधुमेह आहे. त्यांच्या पायावरील एका शस्त्रक्रियेसाठी 20 जुलै रोजी ते रुग्णालयात भरती झाले होते. त्यांच्या एका पायावर छोटीशी शस्त्रक्रिया करून पाणी काढण्यात आले होते. त्यांच्या सांगण्याप्रमाणे शस्त्रक्रिया विभागातच त्यांना झोपवण्यात आले होते. 21 जुलैच्या पहाटे 3:30-4 दरम्यान त्यांच्या पायाला उंदराने कुरतडले. सकाळी जाग आल्यावर त्यांना हे लक्षात आले. उंदराने चावा घेतलेल्या ठिकाणावरून रक्त वाहत होते असं यन्नावार यांनी सांगितले. त्यानंतरही तो उंदीर विभागात फिरत होता. रुग्णांच्या नातेवाईकांनी उंदीर फिरत असल्याचा व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित केला.
मी SGGS कॉलेजमध्ये, SGGS हॉस्पिटलमध्ये माझी शुगर वाढल्यामुळे ॲडमिट झालो होतो. पण मला एक पायाला छोटीशी शस्त्रक्रिया करायची असल्यामुळे शस्त्रक्रिया वार्डमध्ये मला ॲडमिट करण्यात आलं. तर शस्त्रक्रिया होऊन मी निश्चित झोपलेला असताना सकाळी सकाळी माझ्या पायाला उंदराने कुरतडलं. तर कुरतडलेली जागा नाजूक झाली होती आणि मी सकाळी उठल्याबरोबर उभा टाकल्याबरोबर पायातून रक्ताची चिरकांडी उडाली आणि मी मग सिस्टरांना सांगून त्याची मलमपट्टी करायला लावली. मग त्यांनी मला मलमपट्टी करून 2 इंजेक्शन आणि एक TTचं असे 3 इंजेक्शन दिले आणि माझं बँडेज केलं. तर ही यंत्रणा थोडीशी सुधारण्यासाठी माझं सूचना आहे.
स्वच्छता आहे का तिथे?
स्वच्छतेचा थोडासा खूपच अभाव आहे तिथं. लाईट वगैरे नसतात, पाणी इतरत्र साचले असते किंवा बेसिनचं गळालेलं असते, संडासमध्ये हे मग नाहीत, अशी गैरसुविधा आहे. ही सुविधा थोडं सुधारण्यात यावी.
पण ते चावा जे घेतला ते उंदराने चावा घेतल्यानंतर काय उंदरं दिसले का तुम्हाला?
हां, हे चावा मी आता शोध घेतला की बा हे काय चावलं असेल, तर उठून बसल्यानंतर बराच वेळ मला उंदरं इकडे तिकडे खेळालेले दिसले. मोठे मोठे उंदरं आहेत आणि त्याचं शूटिंगसुद्धा केलेलं आहे.
शासकीय रुग्णालयाचा हा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आल्यावर नांदेड दक्षिणचे शिवसेनेचे आमदार आनंद बोंढारकर यांनी रुग्णालयात भेट देऊन पाहणी केली. रुग्णालयातील अस्वच्छता पाहून बोंढारकर यांनी डॉक्टरांना धारेवर धरले. या घटनेबाबत बैठक घेऊन दोषीवर कारवाई करण्यात येणार असल्याचे आमदार बोंढारकर म्हणाले.
हे साधी गोष्ट आहे ना, ते जर बंद असतं तर हे उंदीर आला असता का? बघा, त्याला चावा किती घेतला पेशंटला या, हे बघा. हां, आणि तुम्हाला दाखवतो.
हां, ऐका ना,
तासाची हो सर, नक्की होत जाईल सर. काय बरोबर आहे सर, बरोबर आहे.
बदनामी कोणाची व्हायला लागली? आपलीच व्हायला लागली. हे नामुष्कीची आहे आपल्यावर. आता हे मीडियावाले लोक आले, काय उत्तर द्यायचं आपण त्यांना?
नाही, हे सगळे छिद्र आणि हे सगळं बंद करण्याची सूचना दिल्या सर.
कधी?
होऊन जाईल सर, 24 तासामध्ये होऊन जाईल.
अरे पेशंटांना खाल्ल्याच्या नंतर दिलं, मग करून काय फायदा आहे आपला?
सर, इकडे थोडं सामान वगैरे ठेवलेलं होतं म्हणून ते उघडावं लागतं, म्हणून ते उघडलं.
माझं म्हणणं ऐकून घ्या.
इकडे फक्त सामान.
मान्य आहे तुमचं, मान्य आहे की पलीकडे सामान आहे, परंतु जे साधी गोष्ट आहे, जर ते छोटं सुराख आपण ताबडतोब बदलू, आपण सगळं करायला वेळ लागेल ना.
हो सर, सामान सामान फक्त हो,
एखादी सलाप नाही टाकायचं आपल्याला. साधी गोष्ट आहे, त्याचा एक पार्ट बदलता येते ना.
एक पाठ
अरे तुमची आणि माझी बी चालली ना याच्यामध्ये.
आजच करून टाकतो
हे चुकीची पद्धत आहे, तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक याच्याकडे राहू द्या. बदनामी तुमची आणि माझी नाही, सरकारची पण बदनामी व्हायला लागली याच्यामध्ये.
सर, लगेच आजच बदलायचं.
अतिशय चुकीची गोष्ट आहे. यापुढे असं काही सहन केलं जाणार नाही साहेब, तुम्हाला सांगून ठेवायला, कारण आपण सगळी व्यवस्था आपण लोकांसाठी आहे.
नाही सर, नाही, हे लगेच.
बरोबर आहे. उंदरांनी चावा त्या ठिकाणी पेशंटला घेतला आणि त्या व्हिडिओमध्ये पण उंदीर तिथून जाताना आपण पाहतोय. अतिशय धक्कादायक गोष्ट आहे की ज्या ठिकाणी आपण विलाज करण्यासाठी येतो आणि त्या ठिकाणी जर असे प्रकार घडत असतील ते सगळ्यांसाठी ते अतिशय धक्कादायक गोष्ट आहे. मी आत्ता तुमच्या समोरच वरती जाऊन मी सगळी पाहणी केली. त्या ठिकाणी एक सुराख पडलेला आहे, त्यामधून ते उंदीर आला असावा आणि तिथून ते पेशंटला त्यांनी चावा घेतला असावा. तर मी आत्ता तुमच्यासमोर सगळी पाहणी केली आणि डॉक्टरांना सूचना केल्या की तात्काळ त्याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे आणि ज्या व्यवस्था आहे त्या ठिकाणी कोणी पाहत आहे त्याच्यासुद्धा त्या ठिकाणी लक्ष असलं पाहिजे. यासाठी मी सगळी माहिती या ठिकाणी घेतली. मी स्वतः त्या ठिकाणी गेलो, पाहिलो, पेशंटना पण विचारपूस केलेली आहे आणि जे काही सुधारणा करायची आहे ते तात्काळ मी करण्याची सूचना या ठिकाणी दिलेली आहेत. आणि दुसरी वेळेस असे प्रकार घडू नये याची खबरदारी निश्चितपणे एक लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी घेणार आहे.
शस्त्रक्रिया विभागातील या घटनेबाबत जिल्हा शल्यचिकित्सक संजय पेरके यांच्याशी संपर्क केला. त्यांनी याबाबत कॅमेऱ्यावर बोलण्यास नकार दिला. उंदरांना पकडण्यासाठी ट्रॅप लावण्यात आल्याचे पेरके म्हणाले. शस्त्रक्रिया विभागात उंदराने रुग्णाला चावा घेणे हा गंभीर प्रकार आहे, पण जिल्हा शल्यचिकित्सकांनी हात झटकण्याचा प्रयत्न केला. उंदराने रुग्णाच्या पायाला कुरतडल्याने नांदेडच्या शासकीय रुग्णालयाची अब्रू वेशीला टांगल्या गेली आहे. त्यामुळे या गंभीर बाबीकडे आरोग्य विभाग आणि आरोग्यमंत्र्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे.